नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. बेडगच्या मनीषा ओमासे यांची गरुड झेप, पोलीस उपाधीक्षकपदी निवड. बेडग येथील मनीषा सुरेश ओमासे, आत्ताचं नाव सौ मनीषा महेश खाडे, यांनी महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या परीक्षेत उत्तुंग यश मिळवले आहे. त्यांची पोलीस उपाधीक्षकपदी निवड झाली आहे. मनीषा ओमासे यांनी दुसऱ्याच प्रयत्नात हे यश मिळवले आहे. त्या म्हणाल्या, माझे बंधू पोपटराव ओमासे हे उपजिल्हाधिकारी आहेत, तर दुसरे बंधू तानाजीराव ओमासे हे पोलीस हवालदार आहेत. उपजिल्हाधिकारी पोपटराव यांनी मला स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करायला खूप मार्गदर्शन केले. पती महेश खाडे हे सार्वजनिक बांधकाम खात्यात वरिष्ठ पदावर आहेत. त्यांच्याकडूनही स्पर्धा परीक्षेच्या अभ्यासाची प्रेरणा आणि साथ मिळाली. वडील शेती करतात तर आई घरकाम करते. त्यांचा तसेच सासरच्या मंडळींचा पाठीवर हात होता म्हणून हे जमले, असेही त्या म्हणाल्या. मनीषा ओमासे यांचे प्राथमिक शिक्षण बेडगच्या समर्थ आश्रम शाळेत तर माध्यमिक शिक्षण बेडगच्याच न्यू इंग्लिश स्कूलमध्ये झाले. वालचंद इंजिनिअरिंग कॉलेजमधून त्यांनी इलेक्ट्रिकलमध्ये डिप्लोमा केला तर पुण्याच्या सी ओ पी कॉलेजमधून डिग्री पूर्ण केली. उच्च शिक्षण पूर्ण झाल्यानंतर त्यांना सरकारी नोकरी मिळाली असती, पण त्याऐवजी त्यांनी स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करण्याचे ठरवले आणि त्यात त्या यशस्वी झाल्या. या यशाबद्दल त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. त्यांच्या पुढील वाटचालीस LEAD MAHARASHTRA या न्यूज चॅनलकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा.